छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्या मार्गदर्शनाखालील तसेच हिंगोली जिल्हा प्रमुख पिंटूदादा गोरे, उपजिल्हा प्रमुख नारायणदादा जाधव, महिला जिल्हाध्यक्षा वर्षाताई खंदारे, औंढा तालुका अध्यक्षा मीनाक्षी जमदाडे आज यांनी सरकारी दवाखाने येथे चालू असलेल्या भ्रष्टाचार तसेच गैरव्यवहार तसेच पेशंटसोबत होणारी अरेरावीची भाषा या सर्व संबंधित तक्रारी घेऊन आज निवेदन देण्यात आले. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की संबंधित अर्जातील तक्रारी तात्काळ थांबण्यात यावे. त्या संबंधित निवेदन देऊन संबंधित विभागामध्ये कर्मचारी नसतील त्या ठिकाणी टाळे लावण्याचा इशारा जिल्हाध्यक्षा वर्षाताई खंदारे यांनी दिला आहे. सदरील चाललेला भ्रष्टाचार तसेच कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती हा कमी नाही झाल्यास धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान आपल्या पद्धतीने आंदोलनाचा पवित्रा घेणार असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. आरोग्य विभागाच्या वरिष्ठांनी तसेच जिल्हाधिकारी साहेबांनी संबंधित घटनेकडे लक्ष देण्याची मागणी निवेदनाच्या माध्यमातून जिल्हाध्यक्षा वर्षाताई खंदारे यांनी केली आहे. ते काय म्हणाल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
मी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान महिला जिल्हा अध्यक्ष वर्षा विलास खंदारे. आम्ही हिंगोली जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालय येथे एक निवेदन देण्यासाठी आलेले आहोत. विषय हा आहे की सरकारी दवाखाना येथे चालत असलेला भ्रष्टाचार व अधिकारी यांची कार्यरावीची भाषा तात्काळ थांबविण्यात यावी, नसता धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने आंदोलन तसेच ताला लावण्यात येईल. ह्या ठिकाणी जो कारभार चाललेला आहे, सदरील हॉस्पिटलमधील पायात रॉड टाकण्यासाठी मशीन बंद असल्यामुळे नांदेड येथे लोकांना पाठविण्यात येत आहे. सिस्टर लोकांची भाषा ही अरेरावीची भाषा करीत आहेत. तसेच सी एस ऑफिसमधील ऑर्डर असलेले लोकच तिथे थांबविण्यात यावे. दुसरीकडे ऑर्डर असलेले लोक गैरकायदेशीर तिथे काम करीत आहेत, तात्काळ त्यांना तिथून काढावे. मेडिकल कॉलेज येथील लोक येथे कामास लावले आहे. किती लोक आहेत त्यांची अरेरावीची भाषा बोलत आहेत व तसेच रेफर करणारे लोक अरे अरेरावीची भाषा करीत आहेत. पेशंटला तुम्ही घेऊन जा असं म्हणत आहेत. या ठिकाणी असलेले डॉक्टर हे त्यांचे खाजगी दवाखान्यात पूर्ण वेळ देत आहेत. तेथे सरकारी दवाखान्यात आलेल्या पेशंटला कंपाऊंडरच्या माध्यमातून फोनवर खाजगी दवाखान्यात बोलावून उपचार करायले. अशा प्रकारे साखळीचा गैरवापर करून लोकांनी लोकांची होणारी फसवणूक व लूट तात्काळ थांबविणे आवश्यक आहे. तसेच डॉक्टर हे कधीही निर्धारित केलेल्या वेळेत येत नाहीत आणि आल्यानंतर पूर्ण वेळ ड्युटी करत नाहीत, खाजगी दवाखान्याकडे निघून जातात. म्हणून त्यांचे वैद्यकीय प्रमाणपत्र रद्द रद्द करणे आवश्यक आहे. तसेच शासकीय मान्यता प्राप्त असलेल्या हिंगोली येथील महाविद्यालयामध्ये पैसे घेऊन पात्रता नसलेल्या लोकांना कामावर लावत जा लावल्या जात असल्याने या लोकांकडून योग्य ते काम पूर्ण होत नसल्यामुळे पेशंटचे खूप हाल होत आहेत. तर जर संबंधित डॉक्टर, कंपाऊंडर, नर्स यांच्यावर योग्य ती कार्यवाही न केल्यास शासकीय दवाखान्यातील त्यांच्या कॅबिनला कुलूप लावून निषेध करण्यात येईल.
तरी अ, प्रशासनाला माझी एकच विनंती आहे की या निवेदनावर लवकरात लवकर दखल घेण्यात यावी, अन्यथा आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाचा इशारा देत आहोत. धन्यवाद.